सुमन, अगं ए सुमन, हे घे पेढे घे आधी.
अगं काय लॉटरी बिटरी लागली का काय?
लॉटरीच लागली, पण पैशाची नाही, आरोग्याची. अगं सहा महिन्यापूर्वी बीपी शुगर काय काय निघालं होतं मला, पण आज टेस्ट करून आले तर सगळं गायब.
ते ग कसं काय?
सिक्रेट आहे, पण याचं सगळं श्रेय माझ्या लाडक्या भावाला जाते.
हो का?
हम्म.
आणि आता हे तुला माझ्या लाडक्या भावाकडून. त्यांच्यामुळे माझ्या सगळ्या अडचणी दूर झाल्या. मी स्वतःच्या पायावर उभी राहिले. घरात सुख आलं, पैसा आला.
कोण ग हा तुझा लाडका भाऊ?
अगं तुझा लाडका भाऊ कोण आहे? स्वप्नील दादा दुधाणे.
स्वप्नील दादा दुधाणे. स्वप्नील दादानी झाशीची राणी लक्ष्मीबाई योगा हॉल बांधला आणि माझं आरोग्य मला परत मिळालं.
दादांनी राजमाता जिजाऊ महिला बचत गट प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आणि मी स्वतःच्या पायावर उभी राहिले, सक्षम झाले. आता मी कोणावरच अवलंबून नाही.
जोपर्यंत आपला हा लाडका भाऊ आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत काळजी नाही. हे घे पेढा.
तू पण खा.
ज्या घरातली गृहलक्ष्मी सशक्त असते, सक्षम असते, समर्थ असते, त्या घरी सुख समृद्धी नांदते. ही स्वप्नील दादा दुधानेंची विकासाची, प्रगतीची कल्पना. आणि हे संस्कार आहेत पंचवीस वर्ष समाजसेवेसाठी आणि पंधरा वर्ष राजकीय जबाबदारीतून आयुष्य समर्पित करणाऱ्या लक्ष्मीताई दुधानेंचे. स्वप्नील दादांना निवडून द्यायचं ते अशाच सुखी समाधानी विकासासाठी.